जेव्हा तुम्ही फोडले नगरसेवक तेव्हा तुम्ही किती खोके दिले, हा मोठा प्रश्न आहे ना. मग तुम्ही त्यांनाच विचारा की तुम्ही किती दिले, मग त्यांची इन्क्वायरी होऊ दे की बाबा तुम्ही खोके दिले म्हणून. लोकसभेला जी मनसे, राष्ट्रवादी व सर्व पक्ष एकत्र होते तेव्हा मनसे यावेळेला वेगळी लढली, तरी आम्ही चांगल्या मतांनी चांगलं मतदान घेऊन आम्ही एक लढत दिली. पण ठीक आहे, असो, मला नाही मिळाली म्हणून मी काय नाराज नाही आहे. उद्धव साहेब, आदित्य साहेब, आजही आम्ही बोलतोय कारण तो आदर आहे. पण आदर हा माणूस किती दिवस ठेवलो? आज बापाला पण मुलगा सोडून जातो. ह्याचं कारण हे आहे की त्या वडिलांचं पण हे आहे की त्या वडिलांनी सर्वांना सामावून घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त जवळच्यांना सामावून घेताय. मी आदित्य साहेबांना आवाहन करतो की ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे होत्या वर्लीकरांसाठी, पण वर्लीकरांची निराशा केलेली आहे. आज त्यांचा एकही आमदार, एकही खासदार त्या ठिकाणी आला नाही आहे की बाबा त्यांच्या समस्या काय आहेत. अनेक वर्ष खासदार कुणाचे? शिवसेनेचे. अनेक वर्ष आमदार कुणाचे? शिवसेनेचे. आणि जे अपोजिशन होते तेही त्यांच्याजवळ आले, कारण जेणेकरून वर्लीचा विकास होईल. का नाही झाला विकास?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. राजकीय पक्षांनी आपली कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक विशेष लक्षणीय मानली जाणार आहे, कारण की महाराष्ट्रातल्या दोन प्रादेशिक मोठ्या पक्षांमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच महानगरपालिका निवडणूक म्हटली जाणार आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये Shivsena ठाकरे गटाचं अस्तित्व पणाला लागल्यासारखी ही निवडणूक जाणवणार आहे. शिवसेनेची फूट झाल्यानंतरची ही निवडणूक आणि मुंबई महानगरपालिकेवरती अनेक वर्ष अभिराज्य गाजवणारी Shivsena, त्यांच्यासाठी हा एक मोठा विषय ठरणार आहे. आपण वरळी विधानसभेमध्ये Shivsena शिंदे गटाचे नगरसेवक पदाधिकारी Datta Narvankar यांच्या कार्यालयात आलेलो आहोत आणि असेच राजकीय विषयांचे सडेतोड प्रश्न उत्तरं आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. नरवणकर साहेब, स्वागत आहे आपलं. नेहमीचाच विषय, निवडणुका आलेल्या आहेत. आता निवडणुकीमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप, फटकेबाजी हे सर्व चालू होणार आहे. Aaditya ठाकरेंकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी आता दिली गेलेली आहे आणि त्यांनी त्यांची रणनीती आखायला सुरुवात केलेली केलेली आहे. अशा सगळ्या बातम्या माध्यमांमध्ये प्रसिद्ध होत आहेत, तशी योजना चाललेली आहे. Aaditya Thackeray वारंवार आरोप देखील करतात की आज फोडाफोडीचं काम Eknath Shinde करतायत, म्हणजेच आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख करतायत. सांगा, हे सर्व या सर्व विषयाला तुम्ही कसं पाहताय? वरळी विधानसभेला कसं पाहताय? वरळी विधानसभेचे आमदार देखील आदित्य ठाकरेच आहेत, सांगा.
ते तर उबाठा गटाचे युवा नेते आहेत आणि या वर्ली विधानसभेचे आमदार आहेत. आपण पाहिलं असेल की जेव्हा ही दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली त्या टायमाला जे त्यांना मतदान झालं होतं ते आपण पाहिलं की या वर्लीकरांनी त्यांना भरघोस मतं देऊन निवडून दिलं. त्यानंतर दोन हजार पंचवीसची निवडणूक निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं जवळजवळ आठ हजार शंभर मतांनी ते निवडून आले. असो, पण ज्या पद्धतीने आज मुंबईची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे तर मी म्हणू शकतो की आमची भारतीय जनता पार्टी महायुती ही एकजूट आहे आणि ती जोराने काम करते. मला वाटतं या मुंबई महापालिकेवरती आपला एकशे एक टक्का भगवा फडकेल.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आता हे वारंवार आरोप केले जात आहेत, Eknath Shinde पूर्ण फोडाफोडीचं राजकारण करतायत. आता किती नगरसेवक पुन्हा तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे? आता निवडणुकीला काही महिने राहिलेले आहेत, काय सांगताय, काय अंतर्गत गोष्टी आहेत?
तुम्ही बघा ना, एकोणीसशे सत्त्याण्णवची मुंबई महापालिकेची निवडणूक त्यांनी काय केलं, जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा त्यांनी फोडाफोडीचं काम केलं. त्याच्यानंतर मुंबई महापालिका दोन हजार सतरामध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या नंतर हे तेच झालं, त्यांनी फोडाफोडीचं काम केलेलं आहे. बघा, जेव्हा नगरसेवक काम करत असताना त्या ठिकाणी प्रशासन काही साथ देत नसेल, प्रशासन नगरसेवकांचं ऐकत नसेल किंवा जे पक्षाचे प्रमुख आहेत ते त्या नगरसेवकांना मानसन्मान देत नसतील, त्यांना वेळ देत नसेल, त्याच्यातला एक भाग माझा आहे. मी दोन हजार अठराला ह्या मुंबई महापालिकेतून, दोन हजार सतराला मी मुंबई महापालिकेतून मा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून जिंकून आलो. त्या नेत्यांकडून पण तेच झालं. आणि त्याच्यानंतर या मुंबईचा महापौर जेव्हा बदल होणार तेव्हा आम्ही विचार केला की या मुंबई महापालिकेमध्ये मराठी अस्तित्वात टिकण्यासाठी मुंबईचा महापौर हा मराठीच राहिला पाहिजे, म्हणून आम्ही सहकार्य केलं. त्याच्यानंतर कालांतराने आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसच्या ज्या निवडणुका झाल्या त्या Shivsena भारतीय जनता पार्टी यांची एक युती होऊन ते भरघोस मताने निवडून दिल्याच्या नंतर जेव्हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जेव्हा बनायची वेळ आली आणि ते साहजिक आहे की ज्याचे आमदार जास्त असतात त्यांचाच मुख्यमंत्री असतो, पण आपण पाहिलं, सर्व महाराष्ट्राने पाहिलं, पूर्ण देशाने पाहिलं, पूर्ण जगाने पाहिलं की कसं केलं की ज्या काँग्रेसबद्दल माननीय हिंदू सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सांगायचे की मी माझा एक वेळेला पक्ष बंद करेन पण मी शिवसेनेची काँग्रेस होऊन देणार नाही. पण माननीय उद्धव साहेबांनी काय असं केलं, कारण त्यांना जे सांगणारे आहेत, जे त्यांच्या पाठीमागे सकाळी काही भोंगा घेऊन जे बोलणारे आहेत, त्यांनी ह्या सर्व गोष्टी गडबड केलेली आहे. त्याच्यानंतर जी महिला अंधारे मॅडम, त्यांनी तर ह्या मुंबईमध्ये तर असं हे केलं आहे की काय बोलायच्या त्या भाषणामध्ये, बाळासाहेबांना बोलायचं, त्यांच्या मुलांना बोलायचं, त्यांच्या नातवांच्याबद्दल बोलायचे, एवढे घाणेरडे शब्द बोलायचे. आणि असं असताना त्यांना पक्षामध्ये घेऊन ते पक्षाचे सर्व जी मंडळी आहे ही नाराज होणारच. म्हणून आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब होते, त्यांच्या कामाच्या जोरावरती अनेक नगरसेवक, अनेक लोकप्रतिनिधी आज शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांची Shivsena धनुष्यबाण ह्याच्यामध्ये Eknath Shinde साहेब त्यांचे आपले मुख्य नेते आहेत, त्यांच्या कामावर विश्वास ठेवून ज्या माणूस चोवीस तासामध्ये अठरा अठरा तास काम करतात त्यांच्यावर भरोसा ठेवून हे सर्वजण, आम्ही सर्व नगरसेवक त्यांच्या पाठी उभे राहिले. आणि खऱ्या अर्थानं आज आमची विकास कामं होत आहेत, आज डेव्हलपिंगची कामं होत आहेत. अनेक वर्ष या लोकांनी कधी ह्याच बैठ्या चाळींचा विचार केला नाही, दोन चार माळ्याच्या बिल्डिंगचा विचार केला नाही, सेस प्रॉपर्टीबद्दल केलं नाही. पण आज ह्या युतीच्या महायुतीच्या माध्यमातून आज कस्टल डेव्हलपमेंट आली. आज या वर्ली म वर्लीसारख्या मतदारसंघामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के हा मराठी माणूस राहतो. त्यांच्याबद्दल कधी विचार आला का? कारण कोण आहेत मला सांगा, अनेक वर्ष खासदार कुणाचे? शिवसेनेचे. अनेक वर्ष आमदार कुणाचे? शिवसेनेचे. आणि जे अपोजिशन होते तेही त्यांच्याजवळ आले, कारण जेणेकरून वर्लीचा विकास होईल. का नाही झाला विकास? एक माझ्यासारखा सामान्य माणूस आज सांगतो की एक वीट लावली नाही म्हणून मला जावं लागतंय. म्हणून Eknath Shinde साहेबांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहेत. आणि मला वाटतं की महायुतीच्या माध्यमातून, Shivsena बी जे पीच्या माध्यमातून पूर्ण मुंबई महापालिकेमध्ये भगवा फडकेल. मला वाटतं जवळजवळ जसं या विधानसभेमध्ये झालं, दोनशे बत्तीस आमदार आले, तसेच दोनशे सत्तावीसपैकी दोनशे नगरसेवक हे Shivsena भाजपचे येतील.
नाराजीवरून एक विषय आपण म्हणालात की तुम्ही नाराज होतात किंवा इतर लोक नाराज होते, या नाराजीच्याच विषयावरून येतो तुमच्यापर्यंत. नरवणकर साहेब, आपण आमदारकीला इच्छुक होतात, परंतु ती उमेदवारी मिलिंद देवराजी यांना देण्यात आली.
त्यानंतर या पूर्ण वरळी विधानसभेमध्ये Shivsena शिंदेचं एक गट राखण्याचं किंवा त्यांचं एक काम सांभाळण्याचं काम आपण करताय, तरी देखील तुम्ही अजूनही विधानसभा अध्यक्षपद तुम्हाला मिळालेलं नाही आहे, अशा चर्चा आहेत. नरवणकर मध्ये मध्ये नाराज असतात अशा देखील चर्चा बाहेर येतात. काय खरं आहे काय खोटं आहे सांगा.
नाही, मी आपण बघितलं असेल हे जे कार्यालय आहे, मध्यवर्ती कार्यालय आहे शिवसेनेचं, हे जवळजवळ सतरा अठरा तास ओपन असतं. असं कधी असं आपण आला असाल, बघितलं असेल, आपण मीडियाच्या माध्यमातून आपली मित्रमंडळी पण फिरत असेल, आपण बघितलं असेल. बघा, नाराज कशावरती व्हायचं? ठीक आहे, साहजिक असतं जेव्हा आपण उमेदवारीसाठी आपण एक इच्छुक असतो आणि जर ती तिकीट मिळाली नाही, ती काय ती पक्षश्रेष्ठींचं असेल की जो निवडून येणारा उमेदवार आहे त्याला दिली आहे, आम्ही मान्य केलं. आणि आम्ही जवळजवळ आमच्याबरोबर ज्या पहिल्या लोकसभेला जी मनसे, राष्ट्रवादी व सर्व पक्ष एकत्र होते तेव्हा मनसे यावेळेला वेगळी लढली, तरी आम्ही चांगल्या मतांनी चांगलं मतदान घेऊन आम्ही एक लढत दिली. पण ठीक आहे, असो, मला नाही मिळाली म्हणून मी काय नाराज नाही आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
असं चिडवलं जातं, पन्नास खोके एकदम ओके, तुमच्या आमदारांना जे शिंदेंनी आणले त्यांना पन्नास खोके दिले गेले असं चिडवलं जातं. आता यावेळेला जर जे नगरसेवक येणार आहेत त्यांना किती खोके दिले जातील?
साहेब, मी तेच सांगतो की हे पन्नास खोके पन्नास खोके जेव्हा तुम्ही फोडले नगरसेवक तेव्हा तुम्ही किती खोके दिले, हा मोठा प्रश्न आहे ना. मग तुम्ही त्यांनाच विचारा की तुम्ही किती दिले, मग त्यांची इन्क्वायरी होऊ दे की बाबा तुम्ही खोके दिले म्हणून. अहो, कुणावरती आरोप करायचा, आपल्याला काम करायचं नाही, घरी बसायचं, साध्या कार्यकर्त्यांना भेटायचं नाही, सेलिब्रिटीसारखं यायचं आमदारांनी आणि फोटो काढायचे आणि जायचं. अडचणी काय, छोट्या छोट्या अडचणी. आज आम्ही चाळीचाळीमध्ये जाऊन आज लोअर परेलसारख्या ठिकाणी आम्ही जातोय, त्यांना विचारतोय बाबा तुमची सेस प्रॉपर्टी आहे का, आज कस्टल डेव्हलपमेंट आले, तुम्ही डेव्हलप करा. हीच जर दोन हजार एकोणीसला आदित्य साहेबांनी ऐकलं असतं तर आज ही परिस्थिती आली नसती वरलीमध्ये. ही वरलीमध्ये भयानक परिस्थिती करून ठेवलेली आहे, याला कारणीभूत ती आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो. आज या ठिकाणी जिजामाता नगर आहे, चार हजार एकोणतीस झोपड्या आहेत, त्यांचे ॲग्रीमेंट पाचशे साठ झाले असताना सातशे तेवीस लोकांची आणि एकशे साठ लोकांची जे कमर्शियल आहेत त्यांची तीनशेची ॲग्रीमेंट झाली असताना स्वतः आमदार सांगतायत माझं तोंड बघा आणि तुम्ही पाचशे साठच्या ऐवजी तीनशे घ्या. त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर असणारे आजूबाजूला आमदार तेही तोंडात बोट घालून तेही निघून गेले. ही आम्ही सत्य परिस्थिती जनतेने पाहिलेली आहे आणि जनतेने विचारलंही त्यांना, तुम्ही आपला मतदारसंघ सोडताय आणि धारावीला जाताय आणि धारावीला पाचशे साठ पाहिजे असं सांगताय. अहो, ज्या ठिकाणी तुम्हाला त्या मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक एकशे सत्त्याण्णवमध्ये चांगलं मतदान झालं, मग तिथे तुम्ही का नाही बोललात तुम्ही पाचशे साठ द्या? अखेरला त्यातल्या जनतेला न्यायालयाकडे जावं लागलं आणि न्यायालयाने काल निर्णय दिला आणि तिथे विकासकांनी ॲफिडेविट दिलं की मी पाचशे साठ देणार, माझ्या सेलमधून देणार, मी कमर्शियलला तीनशे देणार, माझ्या सेलमधून देणार आणि मी ज्या बाकीचे इतर नगर आहेत त्यांना मी चारशे पाच देणार. ही शोकांतिका आहे. मी आदित्य साहेबांना आवाहन करतो की ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे होत्या वर्लीकरांसाठी, पण वर्लीकरांची निराशा केलेली आहे. आज त्यांचा एकही आमदार, एकही खासदार त्या ठिकाणी आला नाही आहे की बाबा त्यांच्या समस्या काय आहेत. आज त्या गरीब लोकांना कोर्टामध्ये जावं लागलं, कोर्टामध्ये वकिलाला फी द्यावी लागते, कोर्टामध्ये दहा चकरा माराव्या लागतात. या ही नामुष्की जी पडलेली आहे ही ह्यांच्यामुळे झालेली आहे, ही आदित्य साहेबांमुळे झालेली आहे. माझा मी तर त्याचा निषेध करतोय त्यांचा की तुम्ही बाहेर जाऊन बोलताय की पाचशे साठ द्या, पण जिथे वर्लीकरांना सा लिहून दिलेलं आहे, ॲफिडेविट करून दिलेलं आहे, ॲग्रीमेंट करून दिलेलं आहे, त्यांना तुम्ही पाचशे साठ नाही दिले. मी आज आरोप करण्यासाठी नाही आहे, आज तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाचं मी उत्तर सांगतोय साहेब.
हे देखील म्हटलं जातं की हेतू पुरस्पर ठाकरेंच्या कुठल्याही नगरसेवकाला निधी दिला जात नाही. किशोरीताईंनी देखील मध्यंतरी आमच्या इंटरव्ह्यूमध्ये ही गोष्ट बोलून दाखवली होती की आम्हाला निधीच दिला जात नाही, म्हणजे आमच्याकडून कामच व्हायला नाही पाहिजेत लोकांची. हे असं का घडतंय मग? मग ह्याच्या या
तुम्हाला ऐका की वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याण्णवमध्ये निधी आला, वॉर्ड क्रमांक एकशे शहाण्णवमध्ये निधी आला, त्यात त्यांच्याच नगरसेवकांनी निधी वापरला. त्याचबरोबर वन नाईंटी नाईनमध्ये निधी आला, तो त्याच त्यांच्याच नगरसेविकेने तो निधी वापरला. त्या त्याच्याबद्दल मी सांगू शकतो, कारण या मुंबई महापालिकेमध्ये इतिहास बघा की तो निधी आला, निधी येऊन त्यांनीच खर्च केलेला आहे, त्यांनीच कामं सुचवलेली आहेत. मग असं तुम्ही बोलणार की त्यांना निधी नाही दिला, ही गोष्ट चुकीची आहे. तुम्ही प्रपोजल दिलं पाहिजे, तुम्ही प्रस्ताव दिले पाहिजे. फक्त तुम्ही बोलणार की निधी नाही, निधी नाही, आम्ही प्रस्ताव दिले, आम्ही प्रस्ताव दिल्यामुळे आम्ही प्रपोजल बनवून दिलं. कुठे गटर हे हे तर ह्यांचे तर नगरसेवक ते फंड नाही म्हणून तर घरातून बाहेरच नाही निघत. पण या ठिकाणी आपण जेव्हा जेव्हा येता तेव्हा बघता की या ठिकाणी लोकांची गर्दी असते, कारण लोकांचे प्रश्न ही बाळासाहेबांची Shivsena आहे, हा धनुष्यबाण आहे, ही बाळासाहेबांची से Shivsena ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणारे आम्ही लोक आहोत, कारण आम्ही बालकडूच पियालेलो आहोत शिवसेनेचा. म्हणून आम्ही कधीही लोकं आहेत, लोकांची कामं आपण केली पाहिजे.
Aaditya Thackeray आंनी आता नुकतेच आरोप केले, पाऊस पडला मोठा आणि त्यामध्ये ह्या मेट्रोमध्ये आपल्या वरईमध्ये मेट्रो रेल्वे स्थानकावरती प्रचंड पाणी आणि बरंच काय नुकसानही झालं तिकडे आणि ते खूप विचित्र होतं हा सगळा प्रकार. तिकडे पत्रकारांना पण म्हणे धक्काबुक्की झाली, हा सगळा विषय घडला. त्याशिवाय मुंबईत अनेक ठिकाणी पाणी तुंबलं तर त्याची आपण म्हणतो ना पूर्वतयारी केली नव्हती महानगरपालिकेकडून किंबहुना भाजपकडून किंवा आपल्या युती सरकारकडून. तर हे कसं काय घडतंय? त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या वेळेला हे असं कधी आम्ही होऊन नाही दिलं, मग आता याचं उत्तर काय?
साहेब, मला जिथून वाटतं एकोणीसशे सत्त्याण्णवपासून यांची सत्ता आहे मुंबई महापालिकेमध्ये. अनेक वर्ष आपण पत्रकार आहात, आपल्याला सर्व माहिती आहे की ज्या ज्या वेळेला या लालबाग, आपण मुंबईचं नाही घेऊया, आपण लालबाग परेल या ठिकाणी सतत पाणी भरायचं आणि आजही त्याच्याबद्दल आज जमीन आसमानचा फरक पडला आहे. तुम्ही हिंदमाता बघा, खूप फरक पडला आहे. आता काय अतिदृष्टी पाय पाय पडला, काही भाग खचल आहे, तिथे होणारच. आपण जरी किती काय प्रयत्न केले, अखेरला ते करणारी माणसंच आहेत. ही मुंबई महापालिका अहोरात्रपर्यंत. तुम्ही मेट्रोचा विषय घेतला, मला वाटतंय की पहिला तिथे जाणारा हा मी व्यक्ती आहे. अनेक झोपडपट्ट्यामध्ये पाणी शिरलं, मी गेलो तिथे, इमिजिएटली पंप लावले, गटरची ढाकणं खोलली, महानगरपालिकेनं बोलवलं, पंप लावले, ह्या सर्व गोष्टी मी करून घेतल्यात. असंच नाही की फक्त माझ्या प्रभागामध्ये एकशे सत्त्याण्णवमध्ये नाही, मी पूर्ण वर्ली विधानसभेमध्ये सात रस्ता असू दे, त्याच्यानंतर जी एम भोसले मार्ग असू दे, कोलीवाडा असू दे, वन नाईंटी सिक्स वॉर्ड असू दे, मी त्या ठिकाणी जाऊन पण आज आपण प्रेमनगर सिद्धार्थमधला जो विषय होता तो विषय आम्ही मांडून घेतला आणि तिथे पण आम्ही पंप लावून घेतले. साहेब कसं आहे, काही भाग जे खचल आहेत तिथे पाणी तुंबणारच, किती जरी आपण काय केलं तरीही. मी तर बोलतो या गोष्टीचा अंकुश या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बारकाईने लक्ष, आणि त्याच्याबद्दल आम्हाला पण सांगितलं गेलं की जिथे जिथे काय कमी पडेल तिथे तिथे तुम्ही विधानसभेचे सर्व नगरसेवक जे काही कार्यकर्ते आहेत तुम्ही तिथे जाऊन काम करा, त्यांना मदत करा. आणि अहोरात्र आम्ही मदत केली. त्याचे फोटो आहे.
नाही नाही त्यांचं असं म्हणणं होतं की पाऊस पडला त्याच्यानंतर रेड अलर्ट पण आलेला आणि त्यानंतरसुद्धा तयारी नव्हती, त्यासाठी पंपिंगची व्यवस्था केली गेली पाहिजे होती. म्हणजे त्या त्या ठिकाणी मुंबईत बऱ्याच ठिकाणी असं मोठ्या प्रमाणात पाणी तुंबणार नाही, ते तुंबलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी साधे पंप अरेंज नाही केले गेले, असं त्यांनी टेक्निकल अनेक मुद्दे उपस्थित केले आदित्यजींनी. तुम्ही पाहिलं असाल टी व्हीवरती. ह्याची उत्तरं नाही आली आहेत, पण प्रशासनाकडून देखील योग्य उत्तरं नाही आली, भाजपकडून नाही आली आणि आपल्या पक्षाकडून पण नाही आली.
मुंबई मुंबई कमिशनरनी त्याची उत्तरं दिली आहेत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिली आहेत, उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी उत्तर दिलेली आहेत, काही आमचे जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी दिले दिलेले आहेत. सर्व गोष्टीकडे आम्ही बारकाईने लक्ष होतं. बघा, कुठे नाही कुठेतरी एवढी मोठी मुंबई आहे, एवढे इथे गर्दी आहे की ज्या कुठल्याही राज्यामध्ये गर्दी नसेल तेवढी मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये लोकसंख्या एवढी आहे की तिथे
नाही नाही उत्तरं आली, समर्पक उत्तरं नाही आली की जे नियोजन व्हायला पाहिजे होतं ते स्पष्ट तुलना करून त्यांनी दाखवली. आमच्या वेळेला असं नाही घडलं पण यांच्या वेळेला असं घडलं, ही समर्पक उत्तरं नाही आली, असा माझा प्रश्न होता साहेब.
काय आहे, दुसऱ्याचं ते कार्ट, ही एक म्हण आहे ना. तर माझं असं म्हणणं आहे की साहेब तुम्ही विचार करा, तुम्ही बघा आज तुमची सहा वर्षाची कारकिर्दी झाली, सहा वर्षामध्ये तुम्ही लोकांचे प्रश्न किती सोडवले?
किती सोडवले? आज ह्या ठिकाणी आज मला वाटते साडेतीन वर्षामध्ये आज साहेब आपण बघितलं, मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आपण सर्व बघितलं तर आज किती प्रोजेक्ट चालू झालेत. आज अनेक लोकांना भाडी नव्हती, ती भाडी देण्याचं आलं. सर्व कामं एवढी जलद गतीने आपण करतोय आणि मला वाटतंय S R A, M M R D, Mumbai महापालिका ही सर्व यंत्रणा एकत्र काम करून आज मुंबईचा विकास करण्याचं काम करतायत.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
एक शेवटचा प्रश्न, भाजपकडून Eknath Shinde ना कुठेतरी डावललं जात आहे. Eknath Shinde ना फार मोठं त्यांना क्रेडिट मिळू नये महाराष्ट्राचं किंवा त्या लेवलला ते वाढू नयेत असे प्रयत्न भाजपकडून केले जातात, अशा देखील टीका होत आहेत आणि अशी चर्चा देखील असते. काय वाटतं तुम्हाला?
साहेब, जेव्हा आमचे बेचाळीस आमदार असताना मुख्यमंत्री कुणाला केलं? Eknath Shinde साहेबांना केलं.
परत सेकंड टर्म मागत होते ते, अशा पण बातम्या होत्या.
साहेब ज्याचे बघा, हा जर इतिहास सांगायला गेलो तर जेव्हा बाळासाहेब हयात होते एकोणीस,
नाही, पण एक गोष्ट म्हटली आपण की हा नवीन पक्ष आहे, आता Eknath Shinde कडे नेतृत्व आलं किंवा नवीन पक्ष म्हणण्यापेक्षा त्या पक्षावरचं कंट्रोल नवीन, असं असताना एक संधी Eknath Shinde ना का नाही दिली गेली? भाजप तर प्रस्थापितच आहे, त्यांचे एनी टाईम आमदार जास्त आहेत, परंतु परत एकदा त्यांनी त्यांना संधी का नाही दिली? मग Eknath Shinde नाराज होऊन दरेगावला गेलेले, थोडे रुसले होते, अशा अनेक बातम्या बाहेर आल्या. काय वाटतं तुम्हाला, एक त्यांचे एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विचारतो.
मी तेच सांगतो की बघा की कोण माणूस गावाला जायचं नाही का? आता जर मी दोन दिवस गावाला गेलो आणि तुम्ही आलात तर तुम्ही सांगितलं की अरे नरवणकर राग रागात आहेत आणि ते गावी गेले. साहेब बघा, एक गोष्ट आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब हे दोन्ही मिळून ही जेव्हा दोन चाकं एकत्र चालतात तेव्हा या महाराष्ट्राचा विकास होतो. आज प्रत्येक गोष्टीला हे तिघे एकत्र जात आहेत. आज उद्घाटन होतं त्या ठिकाणी पण ते आज होते. आज पुन्हा महाराष्ट्राने बघितलं, जगाने बघितलं. साहेब असं कुठं वाटत नाही आहे हे आपण म्हणतो. आपण कधी कधी मला वाटतं पत्रकार पण या दृष्टीचा विचार करतात, कारण दोन्ही त्यांच्याकडे प्रश्न असतात, गेले काय नाही, आले का नाही. कधी कधी माणसाला आजार आहे, कधी काय आहे, थोडं होऊ शकतं. आणि त्यांचं गाव इथे जवळ आहे सातारा, आज जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलोमीटर त्यांचं गाव आहे, तर ते जाऊ शकतात ना. आणि मग ते लगेच पत्रकारांनी विचारायचं की नाराज झाले, नाराज झाले नाही. अपोजिशन हे तर हमेशाच आहे. आता इथे मोठा हल्ला झाला, मोठा हल्ला झाला, हे कुठे होते? हे बाप बेटे कुठे होते? फॉरेनला होते ना. त्यांचे आज सर्व देश सांगतोय नाही, हे जे मोदी साहेबांनी जे उत्तर दिलं, जे मिलिटरीनी उत्तर दिलं, त्या उत्तराला पण हे म्हणतायत ना हे चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या कुठल्या दिशेने जाताय. म्हणून आज ठाकरे फॅमिलीचं या महाराष्ट्रामध्ये नाव आहे. या काही या चौकडीमुळे त्या ठाकरे फॅमिलीचं नाव हे लोक खराब करतायत. आजही आम्ही बोलताना तेच म्हणतो, उद्धव साहेब, आदित्य साहेब, आजही आम्ही बोलतोय, कारण तो आदर आहे. पण आदर हा माणूस किती दिवस ठेवलो?
आज बापाला पण मुलगा सोडून जातो, ह्याचं कारण हे आहे की त्या वडिलांचं पण हे आहे की त्या वडिलांनी सर्वांना सामावून घेतलं पाहिजे. तुम्ही फक्त जवळच्यांना सामावून घेताय. आज जर तो सकाळचा भोंगा बंद झाला ना तर तो पक्ष वाढेल. जर ज्या दिवस हा भोंगा चालूच राहील ना त्या दिवस सर्व जातील. आज तुम्ही नाशिकचं पाहिलं, ते बडगुजर एवढे जवळचे होते, मग आज त्यांच्यावरती आरोप होतोय की ते ह्याच्याबरोबर होते, तो कोण सलीम कुत्ता बरोबर होते, हे सर्व आरोप करतायत, बरोबर ना. मग तुमच्याकडे तो चालला, मग आमच्याकडे नाही चालणार. मग या अशा पद्धतीमध्ये जे फक्त आरोप करणं हे ह्यांचं काम राहिले, टोमणे मारणं हे काम राहिले. आता तुम्ही भाषणं ऐकता त्यांची, काय फरक हो पहिल्याचा आणि ह्याच्यामध्ये? आज जेव्हा ही जनता, हे कार्यकर्ते का सोडून जात आहेत हो? आम्ही जीवाजीवाचे सैनिक आहेत हो. आम्हाला तर माहिती पण नव्हतं की आम्ही वडापाव खाऊन आम्ही क खाऊन दिवस काढलेले आहेत. आज ह्यांना असं वाटत नाही की बाबा प्रत्येक शाखेमध्ये जा आणि तिथले प्रश्न काय विचारा, अनेक इथल्या डेव्हलपमेंट बाकी आहेत. तुम्ही आमदार आहात ना, खासदार पण तुमचा आहे, तुम्हाला अडवणारा कोण आहे? का नाही घेत? हे तुमचं कर्तव्य आहे ना, बरोबर ना. त्याचबरोबर तुमच्याबरोबर आणखी दोन आमदार आहेत, त्याच्याबरोबर इथे फंड त्या दोघांचा झाला, तिघांचा झाला, काही नगरसेवक आहेत त्यांच्याकडे, प्लस उद्धव साहेबांचा पण फंड वापरला जातो आणि मिलिंद नार्वेकर साहेबांचा पण इथे फंड वापरला जातो, तरी जनता खुश नाही. म्हणजे तुम्ही करताय काय? आज लोकांची, तुम्ही या जनतेची, वर्लीकरांची दिशाभूल करताय, हा माझा आरोप आहे त्यांच्यावरती.
नरवणकर साहेब, आता राज आणि उद्धव साहेब यांची युती होणार ह्या चर्चा चालू आहेत. आपण तिन्ही पक्ष जवळून बघितले, तिन्ही पक्षाचं नेतृत्व माहिती आहे, त्यांच्या स्ट्रॅटेजी माहिती आहेत. पूर्वी आपण शिवसेनेत होतात, नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आलात आणि आता तुम्ही शिंदेच्या शिवसेनेत आहेत. तिन्ही पक्ष तुम्ही पाहताय. आता ह्या युतीचं समीकरण आणि मुंबई महानगरपालिकेच्या ह्या निवडणुका किंबहुना वरळी विधानसभा ह्याचं काय समीकरण होऊ शकतं जर युती झाली तर?
साहेब, या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना एवढं डिचवलं आहे, त्यांना एवढे घाणेरडं बोलले, त्यांना कुठलेही कामं करून दिली नाही आहेत. हे मी बोलत नाही आहे, जनता बोलणार, कारण मी माझा अनुभव आहे त्याच्याबद्दल. कारण तुम्ही कुठलेही त्यांची कामं नाही, आज त्यांना जेवढं डिचवलं, बघा एक वेळ आली की जेव्हा इथे उमेदवार देतील, मग तो मनसेचा असेल तर Shivsena पाडायचा प्रयत्न करेल आणि मनसेचा असेल तर Shivsena करेल आणि शिवसेनेचा असेल तर मनसे करेल, कारण ते कार्यकर्ते दुखावलेले आहेत. ठीक आहे, आपल्या नेत्यांनी सांगितलं तर ठीक आहे, तेवढ्यापुरतं जातील.
आणि मला वाटतं आहे की या ठिकाणी साईच्या सहा उमेदवार हे शिवसेनेचे असतील असं मला वाटतं.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
काय नीती असणार आहे आता वरळी विधानसभेसाठी? आपल्या विशेष स्ट्रॅटेजी काय असणार आहे तुमच्या पक्षाच्या? काय आता मुद्दे तुम्ही प्रेझेंट करणार आहात लोकांना, वरळीकरांना? जी साऊथ वॉर्डच्या या सर्व नगरसेवकांच्या अनुषंगाने विचारतोय.
या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आज या वरलीवरती एवढं बारीक लक्ष देऊ नयेत. आज आपल्याला माहिती असेल गणपतराव कदम मार्ग ह्या ठिकाणी अनेक चाळी आहेत, दोन माळे, पहिल्या ग्राउंड फ्लोअर वगैरे अशा चाळी आहेत. आज त्यांची कस्टल डेव्हलपमेंट करायला सुरुवात झाली. आज पहिल्या गोष्ट की पहिलं काय व्हायचं की झोपडपट्टीमध्ये तीनशे फूट मिळायचं, आज जवळजवळ पाचशे सत्तर पाचशे ऐंशी असं, म्हणजे कस्टल डेव्हलपमेंटमध्ये हा फायदा करून दिला आहे. आज मला तुम्ही सांगा, ज्या चाळीमध्ये राहत होते तिथे भाव चाळीस पन्नास होता, आज जर उद्या ते पाचशे सत्तरचं फ्लॅट झालं तर त्यांचा जवळजवळ दोन करोड भाव तर नक्की होईल. म्हणजे हे काम कुणी केलं आहे? ह्या महायुतीने केलं आहे. हे तुम्ही मला मान्य करायला लागेल पत्रकारांना. मग हेच आम्ही मुद्दे घेऊन जे या महाराष्ट्रासाठी जे महायुती काम करते ते मुद्दे घेऊन आम्ही जाणार आणि आम्ही जे काही कामं करतो. आज या जी साऊथमध्ये सतत विचारा, अधिकारी कंटाळतात. Datta Narvankar आलाय, तो काहीतरी काम घेऊन आला असेल, तो तोडपाणीला नाही आलाय. आणि त्यांचे नगरसेवक गेले की त्यांना माहिती आहे हे तोडपाणीला येत आहेत म्हणून ते पळून जात आहेत, अधिकारी पळून जातात. पण हा Datta Narvankar तिथे गेला की तिथे विषय ते असते, साहेब इथे गटार भरले, इथे नालं भरले, इथे हे झाले, इथे पाणी येत नाही. या वटर गटर मीटर हे आमचे नेते दत्ताजी नलावडे साहेब होते, ह्यांनी ह्यांची शिकवण होती आम्हाला वर्लीकरांना. त्याच्यानंतर तर आपल्याला माहिती आहे कोण आलं कोण गेलं. म्हणून एक बाळासाहेबांची शिकवण ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण ते आम्ही करतोय आणि ते लोकांसमोर आम्ही घेऊन जाणार.
हे Datta Narvankar होते. मुंबई महानगरपालिकेच्या या नगरसेवक पदाच्या निवडणुकांना सुरुवात होण्यापूर्वीच इथे राजकीय वातावरण गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. आरोपांची फटकेबाजी सुरू झालेली आहे. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मुलाखतींचा सदर आपण असं चालू ठेवणार आहोत. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.